नमस्कार मित्रांनो, shetkari ani technology आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, दूध व्यवसायाबरोबर प्रत्येक शेतकऱ्याकडं कोंबड्या असतात आणि त्या कोंबड्यांना दोन ते अडीच महिन्याला vaccine ची गरज असते. आता किती शेतकऱ्यांना माहीत आहे हे आपल्याला माहीत नाही, पण मित्रांनो ज्या शेतकऱ्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी सांगतोय, ज्यांच्या कोंबड्या जर मरत असतील किंवा रोग आला आणि कोंबड्या मरतात तर मित्रांनो का मरतात, कारण तुम्हाला त्या औषधांची माहिती नाही. मित्रांनो, पस्तीस ते चाळीस रुपयाला मिळणारं vaccine त्याच्यामध्ये शंभर कोंबड्या vaccine करतात किंवा होतात. मित्रांनो, त्या पस्तीस ते चाळीस रुपयामध्ये शंभर कोंबड्यांना आपण vaccine करू शकतो, पण त्या औषधाची माहिती शेतकऱ्याला माहीत नसते किंवा कोणताही डॉक्टर तुम्हाला सांगत नाही ती vaccine. तर ती vaccine म्हणजे कोणती मित्रांनो, आर टू बी, की तुम्ही ती vaccine प्रत्येक दोन ते अडीच महिन्याला आपल्या कोंबड्यांना द्यायचं आहे. आणि देण्याची पद्धत म्हणजे कशामध्ये मित्रांनो, पकामध्ये द्यायचे, पकाड असतात ना त्याच्यामध्ये आपल्याला vaccine करून घ्यायचं आहे मित्रांनो. दोन ते अडीच महिन्या महिन्याला तुमची कोंबडी गॅरंटी देऊन सांगतो, एकही कोंबडी बा लहान पिलं असतील आणि मोठे कोंबडं कोंबडे असतील मित्रांनो, एकही कोंबडी तुमची मरणार नाही, गॅरंटी देऊन सांगतो. कारण आपण घरच्या घरी हे vaccine करतो मित्रांनो आणि एकदम सोप्या पद्धतीने आहे. तुम्हाला जर vaccine ची माहिती नसेल तर चांगल्या डॉक्टरांची मदतीने एकदा vaccine कसं करायचं ते तुम्ही बघा. जर माहीत नसेल तर व्हिडिओमध्ये मी नेक्स्ट टायमिंगला तुम्हाला सांगतो की कशा प्रकारे vaccine द्यायचं, मोठ्या कोंबड्यांना किती एम एल आणि बारक्या पिल्लांना किती एम एलपर्यंत आपण औषध सोडायचं मित्रांनो पकडामध्ये. आणि सोप्या पद्धतीने एकदा तुम्ही शिकला ना मित्रांनो, घरच्या घरी तुम्ही vaccine करू शकता मित्रांनो एकदम सोप्या पद्धतीने. आणि औषधांची माहिती करून घेणं खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो, कारण प्रत्येक शेतकरी दूध व्यवसायाबरोबर आपल्याकडं कोंबड्या पाळतो म्हणजे पाळतोच, आणि फक्त माहिती नसल्यामुळं तीस ते चाळीस रुपयांची औषधाची माहिती नसल्यामुळं आपल्या कोंबड्या मरतात मित्रांनो. मित्रांनो माहिती करून घेणं खूप महत्त्वाचं आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू.